नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि पुन्हा एकदा आम्ही निघालो आहेत शेतावर. तर काही दिवसांपूर्वी आमच्या शेतावर भात टाकलं आहे, तुम्ही बघितलंच असेल माझ्या आधीच्या व्लॉगमध्ये. तर तेच आम्ही आज खणायला जाणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवतो. तर माझ्या जोडीला आहे पियुष आणि आई. हा बघा, आमच्यासोबत छोटा कार्टून सुद्धा आहे.
आया तिकडून पाणी नसते.
पोचताच ह्याचे नखरे सुरू झाले बघा. बांधणे वगैरे ह्या साईडचं थोडं आवलंय, तर आता इथून चावायचं आहे आणि आता आम्ही आलो खणायला. मध्ये शेवटपर्यंत राहा, मी तुम्हाला दाखवतो आमच्या इकडूनची पारंपरिक शेती कशी करतात. आता
मुलीला पकडायला त्याला.
साईडला हे जाल लावलं आहे बघू शकता, आणि ह्या साईडला आहे ते आवण. थोडं इथूनचं खणून झाले आणि इथूनचं बाकी आहे. तर इथे बघा आई खणायला लागले, बघू शकता तुम्ही. आणि ह्या साईडचं आवलेलं आहे आणि हे थोडं खणायचं आहे आणि तिथे थोडं आवायचं आहे. असं दुपारचं टाईम आहे आणि पाणी बघा, चिखलात पाय टाकलं तर एकदम थंड वाटतं. भात खणायला लागले आहे, तर तुम्हाला मी दाखवतो ते कशी खणते ते. आमच्या जोडीला आमचा छोटा कार्टून सुद्धा आलेला आहे, तिकडे खेळतो. आणि इथे हे आईने भात खणायला लावले. हे बघा, इथे एक खणलं सुद्धा आहे मूठ आणि हे दुसरं खोदायला लावलं. तर काही दिवसापूर्वी हे लावलं होतं, तर आता ह्याला 3 महिने आहेत मोठं व्हायला आणि त्याच्यानंतर ह्याला पीक येईल. दाखव दाखव, पकड लवकर पकड. हे बघा, आईने 2 मूठ खणलेले आहेत. हे बघा, एक इकडे आहे आणि एक तिकडे खदायला लावला आहे. आणि ह्याला इकडे हे बेलखड भेटलेलं आहे. हे बघा, दाखव बाबू, इकडे दाखवा. शेतात ही देटेची पानं खूप झाल्या आहेत, साधारणपणे आलूच्या पानासारखी, पण एकदम मस्त. ह्याची भाजी सुद्धा करतात. आम्ही तिकडे नेऊन ठेवतो.
तर हा आईने वगैरे गेल्या वर्षी आंबा लावलेला, तो एवढा मोठा झालेला आहे बघा, केवढा मोठा झालेला आहे
चिंबोली पकडायला लागलाय आपल्याला.
बघा. एवढं सारं अजून खणायचं बाकी आहे आणि ह्या साईडला आवायचं सुद्धा आहे. काय तिकडे काय
ते झालं ते
ह्या साईडला थोडा आहे आणि ह्या साईडला थोडा आहे. केवढा मोठा आहे, लवकर चावेल चावेल.
हवे.
कुठे आहे दाखव, दाखव केवढ्या भेटल्या, दाखव केवढ्या भेटल्या, दाखव तुला. हे बघा मित्रांनो, एवढ्या भेटलेल्या आहेत ह्याला.
कुठे गेले?
साईडला तर पूर्ण लावलेलं आहे, सर्व शेती लावलेली आहे. दुसऱ्या ह्या साईडला पण एक आंबा लावलेला आहे,
ते कोण?
पण खूप कचरा झालेला आहे हा बघा मध्ये मध्ये.
हा
ये बाहेर
येतो.
ये. <laughs> जोरात सांग.
माझे नाव आहे बेवच. अनंत गावात आम्ही आला चिंबोली चिंबोली पकडायला पकडतो.
Bye bye कर, सांग बाय बाय.
Bye bye.
पण खूप देठेची पानं झाली आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9, म्हणजे एकूण 9 मूठ खणल्यात आईने. हे बघा. तर आता हे सर्व तिकडे त्या पाण्यात नेऊन ठेवायला लागतील. हे बघा, अशी उचलून तिकडे त्या पाण्यात नेऊन ठेवायला लागतील.
हरकत हा गोटा गोटाचे.
आणि आहे ह्याच्यात सर्व आणून ठेवायला लागतील. तर हे मी आता 4 आणले आहेत, तर हे सध्या आता पाण्यात टाकले. दुसरे पण आणायला निघालो. 5 बाकी आहेत आणि 6वा तिकडे खणायला लावला आहे. तर हे आता नेऊन ठेवतो. सर्व मी मुठं आणलेले आहेत आणि आई तिकडे थोडे अजून खणायला लावले आहे. आणि ह्याची इथे नाटकी बघा काय चालू आहेत.
काही करा नाही.
ठेव ते ने, हे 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 ने पाण्यात. हा जा नेऊन ठेव.
फेक दिया.
काही रोज लावल्या आहेत तर तुम्हाला ते दाखव. अजून छोटेच आहेत, जास्त मोठे झाले नाही. हे बघा सर्वीकडे लावल्यात. हे 3 आणि ह्या साईडला 1 आणि ते 3. हे एवढं होतं, इथूनचं थोडं खणलं आणि हा कचरा निघलाय तो, आणि तिथे खणायला लावले. आणि ह्या साईडला पूर्ण आवले.
तिकडे आवण खणायला इथे पाणी जात नाही, तर मी हा पाणी आहे ना तो सर्व ह्या साईडला वालतो. बघा, हे असं काढतात आवण. हे बघा, सर्व आणलेले आहेत आणि आई अजून तिथे खणत आहे आणि याला मी आता घरी सोडणार आहे. आणलेले आहेत तर आता आई ते धुते पाण्यात. हे बघा, असे धुवायला लागतात आधी.
एक वायर आले.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी विग्गो व्लॉगला सबस्क्राईब करा. Bye bye.